Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे वारणेच्या खोऱ्यात जन्म घेऊन दरी डोंगरांचं राज्य करणारा खराखुरा रॉबिनहुड, वारणेचा वाघ सत्याप्पा भोसले यांच्या जीवनावर आधारित अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ. खरं तर या पुस्तकावर चित्रपटही आलाय आणि तुम्हाला माहिती आहे तो खूप सुंदर मराठी चित्रपट, ज्यातून सत्याप्पा भोसले कळतात. सत्याप्पा भोसले म्हणजे या महाराष्ट्रातला शौर्याचा, रांगड्या देशभक्तीचा निखारा. स्वातंत्र्यपूर्व काळात देशभक्तीनं पेटलेल्या वेड्या माणसांनी संघर्षाच्या यज्ञकुंडात सर्वस्वाचं बलिदान केलं आणि ज्ञात अज्ञात वीरांच्या प्राणज्योतीने तो अंधार उजळून निघाला. असाच एक रांगडा दरोडेखोर आणि त्याच्या देशभक्तीची कथा म्हणजेच वारणेचा वाघ हे पुस्तक. वारणा नदीच्या खोऱ्यात जन्मून दरी डोंगरावर राज्य करणारा सत्याप्पा भोसले त्या गावोगावच्या बायका एक गाणं एक ओवी जात्यावर बसल्यावर नेहमी म्हणायच्या, सत्तू धर्माचा ग भाऊ माझा. का ही ओवी घराघरात गुंजायची? तर प्रत्येक बाईला असं वाटायचं की या राज्यामध्ये आपल्या अब्रूचं रक्षण करणारा एक भाऊ आपल्या पाठीशी नेहमी आहे, ज्याला हाक दिली संकटात तर तो कधीही धावून येईल. तो सत्तू सत्याप्पा भोसले. सत्याप्पा भोसले म्हणजे सत्तूची ही गोष्ट वारणेचा वाघ. सत्तूनं सातवीत शाळा सोडली आणि लष्करात जाऊन त्यानं घोडदळात नोकरी धरली. तो प्रसंग कसा होता, हा प्रसंग सुरुवातीलाच या पुस्तकात आपल्या भेटीला येतो. खिशात सातवी पास झाल्याचा दाखला घेऊन सत्तू कोल्हापूरच्या रस्त्यावरून फिरत होता. एखाद्या दुकानात तो दाखला दाखवताच मुनिमाची नोकरी मिळणं कठीण नव्हतं, पण काहीतरी आचाट करावं, चांगली नोकरी धरावी, नाव लौकिक आणि पैसा मिळवावा असं त्याला वाटत होतं. तो दुकाना दुकानापुढे उभं राहून दुकानदाराचं तोंड पाहत होता आणि पुढं सरकत होता. कसली नोकरी आणि कुणाकडे मागावी हे त्याला कळत नव्हतं. तो एका दुकानापुढे येऊन थांबला आणि माणसं न्यायला लागला. डोकीला पटका, अंगात कोट आणि खाली धोतर नेसलेले सरकारी नोकर ऐटीत पावलं टाकीत खडबडीत रस्त्यावरून ये जा करीत होते. त्यांच्या मिशा, त्यांचा रुबाब आणि त्यांचा डोल पाहून सत्तू मनातून खचत होता. कोण गाव पाहुणं? एक इसम सत्तूच्या जवळ येऊन म्हणाला, मी, माझं गाव कुमज. असं का? दीनवान उभा आहेसा? त्या इसमानं प्रश्न केला आणि सत्तू लटकच हसला. नोकरी मिळावी म्हणून आलोय.
कुठे चांगली नोकरी मिळेल का? मी पन्हाळगडचा आहे. माझं नाव दादू मांग. मी सरकारच्या कुत्तरखान्यावर अधिकारी आहे. सरकारची सारी कुत्री माझ्याच ताब्यात आहे ती. बाबा, तू तरणा ताठा आहेस, तुला चांगली नोकरी मिळेल, चल माझ्या संग. दादू ऐटीत म्हणाला. दादूच्या पिळदार मिशा, पटक्यातून दिसणारी टाळू, गोरा रंग आणि अंगातील जॅकेट पाहून सत्तूची वाचाच बंद झाली. तो दादू मागून चालू लागला आणि खरंच या दादूमुळं सत्तूला ती नोकरी मिळाली, घोडदळात मिळाली. सत्तूचा स्वभाव रांगडा, धाडशी आणि त्याला साजेशी नोकरी. त्याला आईशिवाय कोणी नव्हतं. मनानं आणि बळानं मजबूत झालेला सत्तू घोडदळात लवकरच आगळा वाटू लागला. त्याची बेफाट घोडदौड बघून इंग्रज अधिकारी बावचळून गेले. कितीतरी इंग्रजी मॅडम सत्तूला बघून त्याच्यावर मरू लागल्या होत्या. साऱ्या घोडदळात त्याचाच वचक बसू लागला होता. बंदुकीपासून ते कुस्तीपर्यंत त्याला रोखणारं अजून कुणी पैदा झालं नव्हतं. सत्याप्पा भोसले हा अंगापिंडानं धिप्पाड राजबिंडा गडी होता. गावात सहसा त्याच्या कुणी नादी लागत नसायचं. हा सत्याप्पा भोसले पुढे सत्तू भोसले म्हणून ओळखला जाऊ लागला. या सत्तूनं सुरुवातीला ब्रिटिश फौजेत नोकरी धरली होती. इंग्रज अधिकारी त्याच्या नेमबाजीवर खुश असायचे. सत्तू नेमबाजीत एवढा कुशल होता की त्याचा निशाणा अचूक लागायचा. पण असं काय झालं की हा ब्रिटिश सैन्यातला सत्याप्पा भोसले दरोडेखोर बनला. ऐकूया या पुस्तकात, ज्या पुस्तकाचं नाव आहे वारणेचा वाघ. अण्णाभाऊ साठे लिखित पुस्तक वारणेचा वाघ. श्रोते हो, इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. या महाराष्ट्राचे थोर कवी, साहित्यिक, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांनी घराघरात शाहिरीतून मराठी स्वाभिमान पोहोचवला, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित प्रसिद्ध कादंबरी, ज्यावर अनेक चित्रपटही बनले, ती कादंबरी म्हणजे वारणेचा वाघ. या वारणेचा वाघ कादंबरीचा हिरो आहे सत्याप्पा भोसले आणि त्याचीच ही गोष्ट. सरकारी नोकरीत असलेल्या सत्याप्पा भोसले परंतु एका इंग्रज अधिकाऱ्याच्या हेकट आणि उद्धट वर्तनाला वैतागून सत्तूनं नोकरी सोडली. खरं तर सत्तू राजबिंडा, देखना आणि त्याची नेमबाजी तर भलतीच सुंदर. आणि याच गोष्टीवर मेरी मॅडम भाळली. ती त्याला पसंत करायला लागली आणि हे तिथल्या एका इंग्रज अधिकाऱ्याला आवडलं नाही. त्यानं त्याच्यावर डूख धरला.
आणि या सगळ्यातूनच सत्तूला ती सरकारी नोकरी सोडावी लागली. सत्याप्पा भोसले स्वाभिमानानं नोकरी सोडून गावी आले. शेती आणि मोलमजुरी तो करू लागला. परंतु तिथंही सत्याप्पाचा स्वाभिमान आणि अन्यायाविरुद्धची चीड या गोष्टींमुळं सत्याप्पा भोसलेचा दरोडेखोर सत्याप्पा भोसले झाला. गावच्या मथाजी चौघुल्यानं त्याला डिवचलं होतं, पण सत्तू शांत होता. एके दिवशी कुंपणाची नांगी मोडली म्हणून मथाजी भोसले एका गरोदर बाईला मर मर मारत होता. सत्याप्पा भोसलेनं त्याला अडवलं, खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मथाजी ऐकतच नव्हता. तो सतत त्या बाईच्या पोटावर लाथा मारत होता. सत्याप्पा भोसलेला राहवलं नाही. सत्याप्पानं त्याला बरंच समजावलं, पण मथाजीनं उलट सत्याप्पाला बोलायला चालू केलं आणि मग कुऱ्हाडीच्या एका दणक्यात सत्याप्पानं मथाजीला तिथंच गार केलं. सत्तू भोसले फरारी झाला. पण सत्याप्पा म्हणत राहिला की आपण जे केलं ते नेक काम केलं. आणि तिथून पुढे सत्याप्पा भोसले हा रॉबिनहूड म्हणून पुढे आला. कित्येक लेकीबाळींचे संसार त्यानं सोयीला लावले. आसपासच्या पंचक्रोशीतल्या गावातले मी मी म्हणणारे त्यानं कायमचे गप्प बसवले. मुलींना हुंड्यापैकी हाकलून लावणाऱ्या जावयांना त्यानं सुतासारखं सरळ केलं. बायकांना सत्तूत भाऊ गवसला होता. वारणेच्या खोऱ्यात सत्तू राजासारखा वावरायचा. ब्रिटिश सत्तेनं त्याच्यावर 5,000चा इनाम ठेवला होता. त्या खोऱ्यातील इरसाल टगे इंग्रज सरकारला मदत करत होते. ज्या गरोदर बाईचा त्यानं प्राण वाचवला होता तो तिचा भाऊ झाला होता. इंग्रज सरकार सत्तूला पकडण्यासाठी जीवाचं रान करत होते, पण सत्तू हाती लागत नव्हता. एके दिवशी सत्तू गावच्या टग्यांच्या तावडीत सापडला. तो उदास झाला, पण त्यानं निरोप दिला वाटेगावच्या फकीराला. तुझं हत्याराचं बळ घेऊन माझ्या मदतीला ये म्हणणाऱ्या सत्तूच्या मदतीला वाटेगावचा फकीरा धावला. घनघोर युद्ध आणि युक्तीच्या बळावर सत्तूला अलगद त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि तो सुटला. याच सत्याप्पा भोसलेनं ब्रिटिश सत्तेची झोप उडवली. ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. पुढं काय झालं, सत्याप्पा भोसलेंचं काय झालं, वारणेच्या वाघाचं काय झालं, हे जर समजून घ्यायचं असेल, अनुभवायचं असेल तर एकदा ही कादंबरी नक्कीच वाचायला हवी, जिचं नाव आहे वारणेचा वाघ. अण्णाभाऊ साठे लिखित ही कादंबरी वारणेचा वाघ. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी वाचाल तर वाचाल या कार्यक्रमात अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.